कुठे जातोय, जवळ कुठे जातोय?
आई, आई, मारू नको. का त्याच्या त्याच्या बहिणीला बोलेल का दारू प्यायल्यावर तो किंवा कैसा हिला रे देख म्हणून.
नको बोलू आता, याच्या पुढे समजून जाय.
मग
नाही, तुम्ही चौकशी करा पहिला.
हा, चौकशीच करायला.
मैं क्या बोलती हूँ, सुनो सुन, मैं क्या
हे ऐक ना, शोधतोय पाच दिवस. एक मुलगा एक नंबर करत होता, तू हिला काय बोलतो, तो पोरगा बघ कसा हलवून दाखवतोय तिला, असा तसा ह्या गोष्टी.
स्वामी मामा माझ्या पाठीशी उभे राहा आणि माझ्या अंगण कोंडी द्या.
तुम्हाला असं वाटलं असेल वेदांत कुठेतरी बाहेर फिरायला चाललाय, तर नाही. वेदांतच्या स्कूलमध्ये आज टॅक्सी डे आहे, म्हणून टॅक्सीचे कपडे, टॅक्सीच्या कलरचे कपडे वेदांतला घालायला सांगितलेले आहेत. तर आता मी चाललोय वेदांतला घेऊन स्कूलमध्ये. आणि स्कूलला जायच्या अगोदर वेदांत हेच बोलत असतो की स्वामी महाराज मला चांगली बुद्धी द्या आणि माझ्या पाठीशी उभे राहा ना बेटा, असं बोलतो ना तू. तर चला मित्रांनो, श्री स्वामी समर्थ तुम्हा सगळ्यांना, गणपती बाप्पा मोरया. तर चला वेदांतला मी स्कूलला घेऊन जातो. चला बेटा, जायचं आता आपल्याला,
पप्पा काय आता बोलणार आहे?
टॅक्सी डे ना.
आज स्कूलमध्ये टॅक्सी डे आहे म्हणून मी टॅक्सी ड्रेस पहनले आहे.
कोणता कलर आहे बेटा पॅन्टचा?
पॅन्टचे ब्लॅक कलर, हे कपड्याचे येलो कलर.
Good boy. आता जायचं स्कूलला?
हा, ते बच्चेचे पण ब्लॅक कलर.
ओके ओके, पट्ट्याचा पण ब्लॅक कलर. ओके, प्रति वेदांतला मी स्कूलला सोडायला चाललोय. इथे थांबलो आहे थोड्या वेळासाठी, कारण की प्रतिभा गेलेली आहे क्राफ्ट पेपर आणायला. आमच्या टायमाला आम्ही गोटीव पेपर किंवा गोटी कागद बोलत होतो, गोटीव कागद का गोटी कागद. आणि ह्या टायमाला क्राफ्ट पेपर बोलल्यावर की आत्ता कळलं की हा क्राफ्ट पेपर असा असतो, म्हणजे अगोदरच कळलं, पण आमच्या स्कूलच्या टायमाला आम्ही गोटीव पेपर बोलवतो ह्याला. तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा की तुम्ही काय बोलवता. प्रतिभा पेपर दाखवा.
पण
हे बघा, हे हे गोटीव पेपर पहिला ते शायनिंग वाले होते रे प्रतिभा, पण हे थोडे रफ आहेत.
ते दोन क्वालिटी मध्ये हे कडक वाले घेतलेत मी.
हा अच्छा, कडक वाले आहेत का?
कडक म्हणजे क्वालिटी असते त्याच्यात.
ओके बेटा, काय रे हे, कोणता पेपर आहे?
पेपर,
Craft paper.
Black paper, ब्लॅक पेपर.
हा ओके, चला जायचं आता स्कूलला.
हे ऑरेंज कलर, हे ऑरेंज कलर आणि.
हा
ते एक पार्सल सोडत होतो तिकडनं, सो म्हटलं तुला भेटून जावा, तर शेवटी तू भेटलास. <laughs> मला वाटलं छोट्याला घ्यायला आलं की काय वेदांतला.
धन्यवाद धन्यवाद. छोट्याला सोडलं आणि आपला मित्र ह्याला रोज पिक अँड ड्रॉपची ह्यांनी कामाला ठेवलं ना मला, रोज पिक अँड ड्रॉप करायचा, पंधरा हजार पगारावर.
हा हा, माहित माहिती तुमच्यासोबत असतो तो पण. अच्छा अच्छा. मी जायत होतो ह्याला पुणे मॅनेक्स आहे ना तिकडे जातो, एका मॅप लावलेला, म्हटलं तुला आज भेटूनच जाणार.
हा अरे अरे
कसं डिलिव्हरी करतो?
मी पोर्टरचं काम करतो, त्याच्यामध्ये करतो. तर शेवटी ह्याला मला ह्याला भेटायचं होतं, म्हटलं आता ह्याच्या नाही. आई कशी बरे आहे ना आणि वहिनी कशी बरे आहेत ना?
बरे बरे बरे, सगळे मस्त एकदम. हा चला काळजी घ्या.
चल, मजेत, बरं वाटलं. ओके ओके, ठीक आहे.
तर त्याला आवाज दे ना.
मित्रांनो, वेदांतला जेव्हा मी स्कूलला सोडून आम्ही बाहेर फिरायला गेलो, मी, सुजल आणि माझा एक मित्र होता, तेव्हा सुजलला अचानक मध्ये रिक्षावरती नजर गेली आणि सुजल बोलतो संजू मामा हीच रिक्षा आहे. आणि नंतर मग जेव्हा आम्ही यू टर्न मारून त्या रिक्षावाल्याकडे गेलो, हा पूर्ण व्हिडिओ बघा तुम्ही.
काय झालं भाऊ? तुला दाखवतो काय झालं.
गाडीत बसव ना डायरेक्ट, मग कशाला रिक्षा, रिक्षात कोण बसेल त्याच्या मग.
हा, रिक्षा कशाला, डायरेक्ट गाडी.
पाच चार पाच दिवसापासून आम्ही शोधतोय त्या गोष्टीसाठी, कारण की काय ती रिक्षा होती ना, ती काय आम्हाला मिळत नव्हती बरोबर. म्हणजे त्याचा पाच दिवसापासून मी गरा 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 माझे कामधंदे सोडूनच फिरतोय.
पाच दिवस शोधतोय तुझी रिक्षा, आज भेटला तू आम्हाला.
मी बोललो बघू काय, पण आता बघू आता काय. त्यांनी जर ओळखलं तुला, मग फक्त तू काय केलंस काय नाही ते इज्जतमध्ये सांगून टाक की बाबा हा मी असं केलं म्हणून, बस विषय संपला. केला असशील तर, नाही केलं तर नाही बोल बिंदास. तुला काय कोण घाबरवत नाही किंवा कोण धमकवणार नाही. चुकी केली असेल चुकी, हा बाबा मी चुकी केली माफ कर दे, झाला बस. हा
नाही, तुम्ही चौकशी करा पहिला.
हा चौकशीच करायला घेऊन चाललो तुला भाऊ, नाही तर तुला नाही तर तुला असं प्यार मोहब्बतने मी गाडीने थोडी घेऊन येणार, मातीच घेऊन गेलो असतो ना डायरेक्ट घसटत.
चौकशी करतोय म्हणून तू थांबलायस.
पहिला मला चौकशी करायला लागेल, बघायला लागेल बाबा खरंच तो व्यक्ती बोलतोय ते बरोबर आहे का. घेऊ जर तो बोलला ना माणूस की बाबा ऐक, तो जर बोलला ना की नाही तू, तर तुला जसं मी घेऊन आलो तसंच तुला तुझ्या जागेवर पण सोडेल आणि तुझा काय भाडा बिडा असेल तो पण देईल मी, तू टेन्शन घेऊ नको.
नाही भाऊ, काय चुकी असला ना तर नाही नाही ते मग माझ्या पण इज्जतचा कचरा होणार तसं काही नाही.
अरे भाई, तू केला असशील तर तुला जास्त कचरा करील, तू नाही केला तर गप्प राहा. ठीक आहे?
नाही, मी तुमच्या पाय पडतात.
हा, आता गप्प राहा, गप्प राहा. नाही केलास ना तू काय तर गप्प राहा.
हाच होता काय बोला इथे तू काय बोलला?
तुम्ही बरोबर ओळखते काय मला?
ए, तू नको बोलू, आप तुम्ही बोल. तुम्ही काय बोलशील?
हे मारू नको जिंगाडे, मारू नको, थांब मारू नको, हा थांब,
तुम्ही बोल, तुम्ही तुम्ही बोल. काय बोलशील?
तुम्हीच बोलला, मी बोला
हा थांब थांब थांब, काय झालं काय झालं थांब.
हा, तुम्ही बोल, तुम्ही बोल, तुम्ही बोल, तुम्ही बोल, तुम्ही बोल. काय बोलशील? तुम्ही बोल, तुम्ही बोल. रिस्पेक्ट दिला ना तुला, इज्जत दिली ना,
हा, तो त्या दिवशी बोलली ना तुम्हाला
मी
तुम्ही बोल.
रात्री मी सांगितलं त्याच
मी तुम्हाला कधी भेटला होता ताई?
त्या दिवशी काय सीन झाला, रिक्षामध्ये बसली, सरळ उभा राहा,
मी तुम्हाला कधी सोडला होता? मग मला
ऐक ऐक, ही रिक्षामध्ये बसली, त्याच्यामध्ये दोन पोरं, एक मुलगा एक मुलगी बाहेर उभे होते. एक मुलगा एक नंबर करत होता, तू हिला काय बोलतो, तो पोरगा बघ कसा हलवून दाखवतोय तिला, असा तसा, ह्या गोष्टी वापरल्या का नाही तू खरं सांग.
तुला शोधतायत,
तुला पाच दिवस झाले शोधताय तुला, पाच दिवस झाले.
तीन चार रिक्षावाले दाखवले, तीन चार तीन चार रिक्षावाले दाखवले तिला मी.
तीन दिवस झालं तुला
सच्ची बोला
हा
शोधतायत.
नहीं, सच्ची देखा था बोल.
बोला तर सॉरी बोल इज्जत मध्ये, नाही तर चल चौकीला.
हाँ,
सॉरी बोलतो पाहिजे, तुमचा
हा, पाया पड,
लेकिन बोला
पाय पडतो.
पाया पड.
बोलला ना तू,
ना, बोला ना.
बोलला का नाही तू?
बोलला ना तू, तू
नहीं
बोलला की नाही?
बोलला का नाही ते सांग,
बोलला का नाही? घाण घाण शब्द
नहीं नहीं
तू बोलला का नाही ते
वापरले.
ए, दोन मिनिटं मोबाईल बंद.
सांग.
पाया पड, दोन्ही हाताने पड.
मारू नको, मारू नको.
पण तो बोलला आणि लास्टला उतरलं, बोलला तुला कसं वाटलं माझ्याशी बोलून?
हा घे बोल आता काय बोलतो.
मी काय याच्याशी
दुसऱ्याला पकडलं होतं
थांब, नहीं
काल तुझ्या चक्कर मध्ये एकाला दुसऱ्याला पकडला होता, पण तिला फोन लावून दिला, ती बोलली की नाही हा नव्हता म्हणून.
एकविराला.
मग आज तुला कसं काय ओळखलं लगेच?
नहीं, और तू क्या बोला उसको?
जाऊ देत आहे बीडी बीडी काय
हाँ
व्हिडिओ व्हिडिओ तुला छेडायला आवडलं का
अरे, तुला माहिती नाही
तुमचा नारळ पडला मला काय.
लोकांना? तू मला एक सांग, तुला छेडायला आवडला का लोकांना ते सांग मला.
अरे पण असा कसा बोलणार मी?
हा
ह्याच्यात तो मला दोस्त बनवणार होता ना, म्हणून तो बोलत होता माझ्यासोबत.
मी मी तुम्हाला कधी भेटला
नहीं
तू कधी काय
ताई?
लेकिन सुन, मैं
मी
हिंदी में बोल रहा था तू.
सुन
ओळखतो बरोबर तुला
पाय पडतो तुमचा, पाय
नहीं पाया नहीं.
तिथे लांबून
पडतो काय?
जवळ कुठे जातोय, जवळ कुठे जातोय रे
समजलं ना? हा?
आई, थांब, आई, थांब, आई मारू नको, मारू नको, आई थांब, मारू नको.
बेड्या?
ऐसा औरत लोग के साथ ये करता है?
चुकी पण होतात भाऊ.
तेरी बहन बहन होती तो
अशी चुकी असते असं असं फालतू.
चुकी होते म्हणजे कसली अशी चुकी असते?
हाँ, तुमको बोलने का है कि नहीं तो पुलिस चौकी में चल.
हा? हा, पोलीस चौकीला चल,
हाँ चल पुलिस चौकी
अरे याला जमा कर, चल ना.
चल एकशे बाराला कॉल लाव, चल.
में.
ओळखतात ना बरोबर तुम्ही मला?
हा?
डायरेक्ट.
काय
तुम्ही बरोबर
मैं ओळखलं म्हणूनच बोलली, टिका बिका
एकशे बाराला कॉल लावतो ना.
चला जाऊ द्या, तुम्ही ओळखतात तर माझ्या चुकी आहे.
लावलेला.
नाही नाही नाही, जबरदस्ती नाही, जबरदस्ती नाही.
ए, ए,
जबरदस्ती नाही.
चुकी तू केलीस, तू का बोलला असं मला ते?
तू मग
ठीक आहे ताई, ठीक आहे, ठीक
हा नाही नाही, याला पोलीस मध्ये घेऊन चला.
लेकिन ऐसा औरत लोग के साथ कैसा बात करने का?
समजता नहीं तेरे को, समजता नहीं.
म्हणजे लेडीज असेल तर तिला काय पण बोलणार का तू?
दादा तुझं काय पडतंय मला पण लक्षात नाही काय झाला काय नाही.
ठीक आहे, पाच दिवसापासून तुला शोधतोय, पाच दिवसापासून शोधतोय, पाच दिवसापासून शोधतोय.
लक्षात नाही. माफी मागितली काय माफी मागितली मग काय?
तुझ्यामुळे बाकीच्या बायका रिक्षामधून कसे प्रवास करतील मग?
मग
ए बाबा थांब ना जरा.
केला असेल तर होतात अशात नेहमी काय ना काय लफडे होतात भाऊ, पण मला
अरे तू बोलला की नाही ते बोल, दुनियाभरचा नको बोलू,
अरे तू बोलला कशाला? तू बायकांना बोलतो कशाला? मेरे को अच्छा लगा हिलाना
मग
तुझा नको बोलू, दुनियाभरचा नको सांगू, तुझं बोलू, तुझं बोल.
डुलाना कशाला बोलतो तू?
जा चल चल, हे निघ परत का.
नाही, पोलीस चौकीत घेऊन जायचं त्याला.
अरे याला चौकीत घेऊन चल रे.
नाही नाही माझ्या का
अरे साठ
हा नाही, तुझं
लोकांना वाटत नाही,
रुपए में गाड़ी अंदर जाते तो उसको बीस रुपए में लेके गया.
तू जर पुढं काय केलं तर व्हायरल होईल ना तुझं.
वो बोली इधर रुका तो उसको रुकाया नहीं, उधर आगे लेके रुकाया.
लोकांना वाटतं की हे असंच करतात ते ते
हे धंदे करतोस काय रे बायकांबरोबर तू?
तो आधार कार्डचा फोटो काढला.
खूप खराब आहे भाऊ माझ्या नेहमी काय ना काय हे
अरे मग तू अशी कामं करतो कशाला काकी?
हा
दिवस खराबच होणार ना भोसडीच्या.
गाडीमध्ये बसलेला बोलतो दारू पिल्यावर
दारू पिल्यावर झालंय वाटतं चुकीचं.
नाही, दारू नाही पिला त्याच्या.
आईला बोलेल का त्याच्या त्याच्या बहिणीला बोलेल का दारू प्यायल्यावर तो किंवा कैसा हिला रे देख म्हणून?
मग नको बोलू आता, याच्या पुढे समजून जाईल.
मग तर मग समजतं का यांच्या शब्द?
दुनियादारी असं केलेली नाही तिने. आता नको करू, जा बाबा. मैं क्या बोलती हूँ सुनो, सुन, मैं क्या औरत लोग के साथ ऐसा वर्ताव करने का नहीं.
हे ऐक ना,
एक है इसको देखा, एक ऐसा हिलाता था, तू देखा ना हिलाते टाइम, तू देखा ना, तो दूसरे लोग को बताता है. तेरे को शर्म नहीं आई क्या? अपनी माँ बहन नहीं है?
यांना माफी भी मांग लिया.
डान डान डान
हाँ
माफी नाही, हा बोल, हा तू बोललास, हा बोल.
डान माफी नहीं किया की नहीं बोल, किया की नहीं?
गलती किया ना तूने, गलती किया क्या नहीं वो बता मेरे को.
किया ना गलती तू?
ठीक है, गलती किया है गरीब.
चल उधर
नहीं ना, तू आगे क्यों आता है? पीछे जा.
आगे आगे क्यों रे, पीछे
पीछे पीछे रहना, पीछे रहना, पीछे से बात करना, आगे आगे नहीं जाना.
ये हम लोग को
किया की नहीं, किया की नहीं?
उस दिन बोलने के लिए
ए चल जरा पोलीस चौकीत घेऊन चल.
हाँ तो उनको बोल बोल बोल, किया किया की पैर पे गिर, पीछे बैठ के गिर.
इधर बोल, तू बोला की नहीं मेरा? बोल,
थांब ना, जबरदस्ती नको, त्याला पडू दे. हा.
समझ में आया क्या? नेक्स्ट टाइम औरत लोग के साथ कैसा बात करने का, रिक्शा चलाता ना,
नाही नाही घेऊन चला.
हा,
हाँ रिक्शा चला, औरत लोग को कैसा घुमाने का.
चल चल तू.
परत कुठल्या पोरीला
परत नाही
कोण टाकणार आहे बोलायला?
छेडू नको, पोरीला बाईला कोणाला छेडायचं नाही परत.
नाही दादा, मी नाही करणार दादा.
मी आताच सांगतो, नाही तर पोलीस चौकी गेलं तर अजून मार खाशील.
माझ्या
मेरी बात कैसा लगा बोलने को नहीं समझे तेरे को कभी. अभी कैसे तेरे को डर लगता है?
जा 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 आता जा.
दादा इथे संपून माफी मागतो तुला.
जा जा,
माफी नहीं, मेरे बाप के पास माफी मांग. साला चुतिया साला लोकांना.
हा मोदी हुंडाई कार शोरूम आहे इथे आपल्या विरार वेस्ट मध्ये.
दाखव ना ते, दाखव दाखव.
इथे मोदी हुंडाई कार शोरूम आहे. माझ्या बायकोला जेव्हा एक रिक्षावाला छेडतोय तेव्हा या कार शोरूम वाल्याने मला सीसीटीव्ही फुटेज दिला नाही. काय ना काय कारण सांगितलं की आमचा डेटा गेला, आमचा हे गेलाय, नाही दिला सीसीटीव्ही फुटेज. ह्यांनी सीसीटीव्ही फुटेज दिला असताना तर मी त्याला, मला पाच दिवस लागले नसते त्या रिक्षावाल्याला शोधायला, मी एका दिवसात त्याला शोधला असता पटकन.
दुसऱ्या दिवशी शोधलं असतं.
पण या लोकांनी पण आपल्या म्हणजे बोलतात ना, आपल्या इथेच राहून आपल्या बरोबरच या लोकांनी आपल्याला सहकार्य नाही केलं. या मोदी हुंडाई कार शोरूम वाल्याचे जे स्टाफ आहेत त्या लोकांनी त्या लोकांनी मी दोन दिवस त्यांच्या मागे लागलो, मला सीसीटीव्ही फुटेज द्या, त्यांनी मला दिला नाही. म्हणजे हे सहकार्य करत नाही मोदी मोदी हुंडाई कार शोरूम. आणि बाहेरचे लोक जेव्हा आपल्या आई बहिणींना छेडतात त्यामध्ये पण हे लोक सहकार्य करत नाही त्या गोष्टीमध्ये.
मित्रांनो, प्रतिभासारख्या अशा खूप साऱ्या महिला असतील जे बाहेर जातात आणि नंतर मग त्यांची कोणी छेडछाड काढली तर ते घरी येऊन सांगत नाही भीतीने की नंतर काय होईल पुढे काय नाही, ह्या सगळ्या गोष्टी होतील म्हणून लोक आपल्यामध्ये ती गोष्ट ठेवतात आणि नंतर मग समोरचा दोन चार दिवस नोटीस करून त्या गोष्टीचा फायदा घेऊ शकतो. म्हणून जेव्हा जी गोष्ट घडते तेव्हाच आपल्या घरच्यांना सांगा, आपल्या Family मेंबरला सांगा, जो आपल्या जवळचा असेल त्याला. आपल्या मनातच ती गोष्ट ठेवू नका आणि ताबडतोब त्या माणसाला दंड द्या कायदेशीर एकदम. आता मी तर होतो म्हणून मी त्याला शोधून काढलं कसं, पण जोपर्यंत मी त्याला शोधून काढणार नव्हतो तोपर्यंत मला झोप येत नव्हती. म्हणजे विचार करत होतो मी की आता काय करू, हा कसा भेटेल कसा नाही त्या हिशोबाने. पण शेवटी तो भाई भेटलाच आपल्याला कायदेशीर एकदम, आणि कायदेशीर त्याला सांगितलंय कसं कशा प्रकारे महिलाला तुम्ही छेडता काय करता. नेक्स्ट टाइम जर परत तो छेडताना दिसला तर मग तो गेला डायरेक्ट कायदेशीर एकदम. त्या हिशोबाने त्याला खूप साऱ्या दमदाटी आम्ही दिलेली आहे. नेक्स्ट टाइम कुठल्याच महिलेला छेडायनं तर लांबची गोष्ट आहे, तू बघायचं पण नाही वाकड्या नजराने, आणि जर बघितलास तर मग तू गेला ला-, नेक्स्ट टाइम. या गोष्टी त्याला आम्ही समजावून सांगितलेल्या आहेत. तर मित्रांनो घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.